The German search करून व्हिडिओ बघा कधी माहिती आहे? तू बघितले?
हा बघतो तू? हा
सांगितलं का नाही?
अरे यार, मला सांग ना मग, सबस्क्रायबर तू
हे सबस्क्रायबर आहे.
टायगरचे सबस्क्रायबर भेटतात आम्हाला इथे.
आपला, असं काय करतोय? हा बघा टायगरचा सबस्क्रायबर.
आता बोलले म्हणून.
रोज बघतो व्हिडिओ त्याचे.
हा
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 हा बस बस खाली,
त्याला बसव ना दादा.
बस बस, तू बस खाली, बस टायगर खाली बस.
बस खाली, काय नाही करणार तो, बस बिंदास.
हा बसा, हा बसा बसा.
सोड त्याला, सोड. तुझं नाव काय सांग, पूर्ण नाव सांग.
तिकडे बघ.
आम्ही टा-, टायगरचा सबस्क्रायबर, आम्ही chaityabhumi ला आलो आहे.
हे टायगर आहे बघ, तू इथं बघ.
तिथे त्याचा तो व्हिडिओ आवडीने रोज पाहतोय आणि त्यांनी ओळखलं टायगरला आणि टायगरला आलाय फोटो काढायला टायगर सोबत.
टायगर टायगर ए टायगर,
सांगितलं नाही मग मगासपासून सांगायचं आम्हाला. येडा. हा
हा, हा.
अरे कसली लाज, असं वेळात लाज नाही धरायची बाळा.
अरे मी तर लाज नाही धरायची बाळा, आपण आपण
हा टायगर पण काय नाही करत.
आता आनंद झाला ना तुला?
टायगरला भेटलंय तर आता परत कधी भेटतोय का नाही ना.
तुला पण येणार का आता? तू पण येणार व्हिडिओ मध्ये.
आजचा व्हिडिओ उद्या ना, उद्या उद्या ना.
आता उद्या उद्याच्या व्हिडिओ बघा, तू तू दिसणार आता.
हा
उद्याचा व्हिडिओ चेक करा. Thank you बोलो बेटा. घ्यायचे का मूर्त्या का नको?
तू इकडे बघ,
अरे मोबाईल तुझ्याकडे.
तुम्हाला काढायचा फोटो. काढ, काढ, काढ.
हे बघ इकडे बघ तू.
काय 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 जायचं आपल्याला, जायचं खाऊ खायला. तिथे जायचं, तिथे जायचं आता. हा तिथे जायचं. हे बघ.
आवाज कुठे काढते?
अरे माझा मोबाईल ते गुगल पे करायचे.
कधी जायचं?
अभिवादन करतोय बाबासाहेबांना.
हा कोण कोण?
ए हे बघ,
तिकडे तिकडे मूर्त.
हे मूर्ती पडेल, मूर्ती पडेल. बघ गन्ना वगैरे लोकांना विचार.
बस झालं, बस झालं, बस झालं.
हा मग जाऊ ना, पियुषला फोन लाव. हा बघ.
ये देवा, जाऊ द्या. मूर्त्या घेतल्यात आम्ही. आहे का? आहेत आहेत.
तुझ्या पिशवी घे. तुझ्या.
पिशवी घे त्यांच्याकडून. पैसे चेक करा आले. हा केले. टायगर आहे, टायगर.
खूप आनंद झाला सबस्क्रायबर भेटल्यावरती. एक लहान सबस्क्रायबर होता टायगरचा छोटासा. आता इथून आम्ही पुढे समुद्रकिनारी निघालोय. तर टायगरला आता इथून सोडणार आहे, म्हणजे गळ्यातील बेल्ट त्याचा काढून टाकणार. तर गळ्यातील बेल्ट काढला आणि आता टायगर मस्त मनमोकळेपणाने फिरणार. तर इथे आले टायगरला सुसू, त्यांनी दगडावरती सुसू केले. चला पुढं चला, टायगर गेला आता पुढं आणि सर्वांच्या आधी आता तो असाच इकडं तिकडं फिरत राहणार, वास घेत राहणार. मुख्य म्हणजे त्याला वास घेत घेत तो जिथं जिथं जाणार तिथं त्याला वास घेतच तो पुढं पुढं जाणार. तर मी त्याला पकडते, टायगर पुढे पळू नको, पण टायगर काय ऐकायला तयार नाही. टायगर मस्त हुंदाडतोय मन मोकळेपणाने. मोठं मैदान त्याला असं मिळालंय इथं.
समुद्रातील पाणी देखील खाली गेलेलं आहे, भरती नव्हती कारण संध्याकाळची वेळ होती. तर टायगर बघा आता कसा मस्त हुंदाडतोय, इकडून तिकडे तिकडून इकडे. सर्वजण त्याला पकडायला बघतायत पण नाही. आणि या महिला त्याला घाबरल्या कारण टायगर दिसतोयच तेवढा मोठा ना, तर कोणीही घाबरणारच. तर हा बघा इकडं तिकडं चांगला आता फिरतोय. दादा दाखवतोय तिकडे वरळी sealink आहे. मस्त समुद्र किनाऱ्याची हवा खातोय हा माझा बाबल्या. संध्याकाळची वेळ असल्यामुळे इथे बघा वातावरण किती छान वाटतंय, मस्त काळोख पडत आलेला आहे. आणि टायगर बघा किती लांब गेलाय, किती लांब गेलाय. पप्पा त्याला आवाज देत आहेत, तसा येतोय परत आणि पुन्हा इकडून तिकडे तिकडून इकडे असा फिरतोय मस्तपैकी. पुढे थोडीशी घाण आहे तिकडे, समुद्राची घाण म्हणजे वाहून येते ना पाण्यामुळे. तर हे बघा अशी हारं वगैरे पडलेली आहेत. टायगर वास घेतोय फक्त. ह्या समुद्राच्या मातीचा त्याला वेगळाच वास येतोय कारण त्यामध्ये माशांचा देखील वास असतो समुद्रात आणि खारट पाण्याचा त्याला एकदम वेगळाच असा वास येतोय, म्हणून तो असा इकडून तिकडे सगळीकडे वासच घेत जासूसगिरी करत फिरतोय. आणि त्या तिकडे बघा ही वरळी sealink आहे. समुद्राच्या वरती बघा कावळ्यांचा किती मोठा थवा आहे आणि हे कावळे नेहमी इथेच असतात, कुठेही जात नाही, कारण येथे त्यांना खायला जसं निवद वगैरे ठेवलं जातं ना, कोणीही इथे विसर्जन करायला आले की तिथे अस्थि विसर्जन म्हणजे तर तिथे नैवेद्य वगैरे ठेवतात, तर त्यासाठी तिथे कावळ्यांचा तिथे थवा तसाच्या तसाच असतो, कारण त्यांना खायला तिथंच मिळतो. आणि दादा आईला हात करतो, आईला म्हणतोय तिथेच थांब, येऊ नको खाली, कारण आईला चालता येणार नाही पायामुळे, पायऱ्या आहेत. आणि टायगर बघा कसा हुंदडतोय, किती लांब गेलाय आणि त्याला छान वाटतंय, कारण खाली सर्व वाळू आहे ना, वाळूमुळे कसं झालंय त्याला ग्रीप मिळायला लागले पायाला, त्याचे पाय कुठेही सटकत नाही. घरात कशा लाद्यांमुळे त्याचे पाय सटकतात, बाहेर मातीमुळे सुद्धा हे होत नाही, त्याला व्यवस्थित पळता येत नाही. तर इथे त्याला वाळूमध्ये छान वाटलंय आणि मस्त मनमोकळेपणाने फिरतोय. सर्वीकडे वातावरण खूपच छान आहे, एकदम आकाशाखाली आलंय त्याला असं वाटतंय, एकदम मस्त पैकी छान वाटायला लागलंय. तर टायगर्सला असं मस्त रोज रोज फिरवायला नेत जा, मी दादाला सांगते, पण दादा म्हणतोय आपल्या इथे काही समुद्र आहे का, तर तुला याला रोज रोज तिथे फिरायला घेऊन जाऊ. तर अशा प्रकारे टायगरची पण मस्त मज्जा चाललेली आहे. आणि तिथे वरळी सीलिंकची मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. ती आहे वरळी sealink, जिला राजीव गांधी sealink या नावाने ओळखले जाते. साडेपाच किलोमीटर याची लांबी आहे या ब्रिजची. सेंट्रल आणि वेस्टर्न हे मार्ग जोडतात हा ब्रिज, बांद्रा आणि वरळी. हा ब्रिज संपूर्ण केबल अटॅच ब्रिज आहे. भारतातील पहिला ब्रिज आहे हा, समुद्राच्या वरती बांधण्यात आलेला आहे. या ब्रिजवर फक्त मोठ्या गाड्या जसे फोर व्हीलरला जाण्याची परमिशन आहे, बाकी टू व्हीलर म्हणजे बाईक वगैरे आपण इथे घेऊन जाऊ शकत नाही.
तर तुम्ही मुंबईत आलात तर नक्की या ब्रिजला भेट द्या. आम्ही देखील जाणार आहोत आणि गेल्यावर तेथील व्हिडिओ तुम्हाला नक्की अपलोड करू. आता टायगरला लागले तहान. टायगरला साक्षी पाणी पाजते. टायगर फिरून फिरून दमलाय. दोन तीन वेळा तिने पाणी पाजण्याचा प्रयत्न केला पण काही तो पिला नाही. आणि हा बघा प कावळ्यांचा थवा बघा कसा मस्त उडतोय संध्याकाळच्या टायमाला. ते आपल्या आपल्या घरी परत आहेत. तर टायगरला आता सगळेजण बोलतायत टायगर चल, पण टायगरचं काय अजून मन भरलेलं नाही. टायगर म्हणतोय अजून मला फिरायचं आहे. तर टायगरला बघा छान वाटलंय. आणि मम्मी बोलली त्याला, म्हणजे मी त्याला बोलते की टायगर तू चल, नाहीतर तुला इथंच सोडून जाणार, तरी ऐकत नाही. आता म्हटलं चल नाहीतर जातो आम्ही. तर बघा आता आलाय.
पाणी पी चल या.
बस खाली.
नाही
अरे <laughs> काय झालं, इकडून तिकडं तिकडून इकडं. आम्ही जाऊ जाऊ का? नका नका नका, मला घेऊन चला.
नाही पित.
जाऊ दे दे.
हे धर
नाही तो
धर बस.
हं? हं?
बोला ना, ते पाणी इथपर्यंत असतं, पाणी बघा कुठपर्यंत गेलंय.
गरम झालंय पाणी ना.
कुठपर्यंत?
हा.
तिथपर्यंत पाणी असते.
आणि आई बघ तिकडून बघते, दाखव.
त्या आई तिकडेच ठेवल्या आईला आमच्या. ती बघ आई कुठून बघते. आईला एवढ्या वरती ठेवलं, आईला चालता येणार नाही ना. आईचं पाय.
आई हात कर.
हा आईचा का? हा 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 हात करते आई. तर तुम्हाला सांगायचं राहिलंय, आई आमच्या आहेत ना, त्यांना म्हणजे त्या या chaityabhumi ला पहिल्यांदाच आलेल्या आहेत. त्या मला म्हणत होत्या की माझं एवढं आयुष्य गेलं पण मी chaityabhumi कधी पाहिली नव्हती. मला बोलत होत्या त्या की मी कधी पाहिली नाही, मला यायचं आहे. म्हटलं चला, आपल्याला कुठं उचलून घेऊन जायचं आहे का, गाडीमध्येच जायचं आहे बसून, तर चल म्हटलं. तर आई म्हणत होत्या मला की मला माझ्या नवऱ्यानी नाही chaityabhumi दाखवली ना माझ्या मुलांनी दाखवली, पण मला माझ्या सुनेनी chaityabhumi दाखवली. खरंच खूप मनाला भारी वाटलं. तर असो, तुम्ही देखील तुमच्या घरातील असे वयोवृद्ध, तुमचे आई, आजी, आजोबा अशी असे असतील ना, त्यांना तुम्ही असे कुठे गेले की फिरायला घेऊन जात जा. त्यांना न्यायला अजिबात लाजू नका. खरंच खूप छान वाटतं सर्व फॅमिलीसोबत असली की. तर आता आम्ही पुन्हा परतीचा प्रवास करतोय. तर चला आता टायगरला म्हटलं चल, टायगर चाललाय पुढे, पण आता पुढे गेल्यावर त्याला बांधायचं आहे, कारण रोडवरती भरपूर तिथे कुत्रे आहेत. तर तिथे हा साहेब आमचा मारामारी करणार. आणि हा बघा आमच्या आधी पुढं गेलाय रस्त्यावरती. मी त्याला बोलते तिथे थांब, नाहीतर बघ तुला मी नेणार नाही. तसा थांबलाय. आता तिथे गेल्याच्या नंतर त्याला आता बांधून घेते, म्हणजे इतरांना देखील त्रास नको आपल्यामुळे, कारण लोकांना काय माहिती हा चावतोय की नाही, ते त्याला बघून लांब लांब पळतायत.
तर आता हा गेलाय बघा आईजवळ, आईला म्हणतोय चल. आता बघा असे सर्वांचा वास घेत असतो. दादानी पकडलाय. आता याच्या पुढे आम्ही पुढे काय काय करणार आहोत, कुठे जाणार आहोत ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू. धन्यवाद.